पंतप्रधान नरेंद्र मोदी आज यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान ते विविध विकास कामांचं उद्घाटन करणार आहेत. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांच्या या दौऱ्याला विशेष महत्त्व आहे. सभास्थळी सात भव्य डोम उभारण्यात आलेले आहेत. प्रत्येक डोममध्ये साधारण दहा हजार लोकांची बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. राज्यपाल रमेश बैस आज यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. पंतप्रधान मोदींच्या आगमन प्रसंगी ते उपस्थित राहणार आहेत आणि त्यानंतर ते पंतप्रधानांच्या समवेत कार्यक्रमासाठी हजर राहतील. पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याच्या निमित्तानं स्वागतासाठी वर्तमानपत्रात जाहिरात देण्यात आली. मात्र या जाहिरातीतनं खासदार भावना गवळी यांचा फोटो गायब झालाय. जिल्ह्यातल्या महायुतीच्या सर्व पालकमंत्री, आमदार, खासदारांचे फोटो आहेत, मात्र भावना गवळींचा फोटो नसल्यानं गवळींच्या उमेदवारीच्या संदर्भात आता संभ्रम निर्माण झालाय. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा चार मार्चला नागपूर दौऱ्यावर येत आहेत. भाजप युवा मोर्चाच्या राष्ट्रीय अधिवेशनाला ते मार्गदर्शन करतील. विकसित भारत विकसित भारताबद्दल एक लाख तरुणांसोबत ते संवाद साधतील. पवार कुटुंबातील भाऊबंदकी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेली आहे. निनावी पत्राद्वारे पवार कुटुंबाच्या फुटीचं कारण समोर आणलं जात आहे. बारामतीकरांची भूमिका या नावानं पत्र व्हायरल झालंय. पवारांना याबाबत प्रश्न विचारताच असे फालतू प्रश्न विचारू नका असं म्हणत sharad pawar चिडले. मात्र पत्राच्या सत्यतेबाबत प्रश्नचिन्ह कायम आहे. सोलापुरात काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांना धक्का बसणारी बातमी आहे, कारण प्रणिती शिंदे यांचे सहकारी श्रीनिवास संगा यांनी कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश केलाय. मुंबईमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश पार पडला. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत ऐंशी वर्षांवरच्या वयोवृद्ध आणि दिव्यांग लोकांना घरी बसल्याच मतदान करता येऊ शकणार आहे. निवडणूक आयोगानं दिव्यांग आणि वयोवृद्धांसाठी खास उपक्रम सुरू केलेला आहे. मतदानाच्या पाच दिवसांअगोदर ट्वेल्व डी नावाचा फॉर्म भरावा लागणार आहे. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांच्या निधनानं रिक्त झालेल्या जागेच्या पोटनिवडणुकीची सध्या तयारी सुरू आहे आणि यासाठी सोलापूर इथनं सातशे मतदान यंत्र आणून त्यांची तांत्रिक तपासणी करण्यात आलेली आहे. आणि यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी आता आपण बघूया. गुजरातमधल्या जामनगरमध्ये अंबानी कुटुंबातला सर्वात मोठा सोहळा पार पडणार आहे. रिलायन्स ग्रुपचे चेअरमन मुकेश अंबानी यांचे पुत्र अनंत अंबानी यांचं लग्न मुंबईत होणार आहे. मात्र त्यापूर्वीचे सगळे कार्यक्रम हे जामनगरमध्ये होत आहेत. नवाणिया या गावात त्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं.
विवाहपूर्व सोहळ्याच्या तयारीबाबत अंबानी कुटुंबासह जामनगरमध्ये मोठं उत्साहाचं वातावरण आहे. या कार्यक्रमात जगभरातले सेलिब्रिटी सहभागी होत आहेत. देश विदेशातल्या सगळ्या प्रसिद्ध व्यक्ती आता हळूहळू जामनगरमध्ये येत आहेत. जामनगरच्या बडा खवडी गावातही उत्साहाचं वातावरण आहे. गावातल्या पाच हजारांहून अधिक लोकांनी अंबानी कुटुंबाचा विवाह सोहळा ते साजरा करणार आहेत. गावातील सखी मंडळांकडनं भेटवस्तू देण्यात येणार आहेत. आणि यानंतर आता आपण पुन्हा एकदा पाहूया पंचवीस मिनिटं पन्नास बातम्या. गोंदिया मेडिकल कॉलेजमध्ये आता कर्करोगाच्या रुग्णांवर उपचार होणार आहेत. त्यामुळे आता नागपूर किंवा इतर दुसऱ्या ठिकाणी रुग्णांची पायपीट थांबणार आहे. पाच लाख रुपयांपर्यंत रुग्णांवर मोफत उपचार केले जातील. छत्रपती संभाजीनगर शहरासाठी दोन हजार सातशे चाळीस कोटींवर गेलेल्या नवीन पाणी पुरवठा योजनेवर मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये सत्तर वेळेला सुनावणी होऊन सुद्धा कामाची प्रगती मात्र एकोणसाठ टक्के इतकीच आहे. जे व्ही पी आर सोबत झालेल्या तीन वर्षांच्या करारानुसार आतापर्यंत अडुसष्ट टक्के काम होणं अपेक्षित होतं. प्रत्यक्षात नऊ टक्के काम कमी झाल्याची बाब खंडपीठाच्या निदर्शनाला आलेली आहे. हिंगोली पालिकेकडनं थकीत पाणी कर आणि मालमत्ता कर वसुलीसाठी विशेष मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. या कर वसुलीसाठी कर्मचाऱ्यांची चार पथकं स्थापन करण्यात आलेली आहेत. कर भरण्यास वारंवार टाळाटाळ केल्यास मालमत्ता जप्तीची कारवाई करण्यात येईल असा इशारा नगर परिषदेनं दिलेला आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये चार टक्के वाढ होणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंजुरीनंतर हा भत्ता लागू होणार आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी एसटी कामगार संघटनांना आश्वासन दिल्यानंतर एसटी कामगार संघटनांनी उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतलाय. एमएमआरडीएनं ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो पाच मार्गिकेचं काम युद्ध पातळीवर हाती घेतलं असून या मार्गिकेसाठी आता मेट्रो गाड्या खरेदी करण्याचा निर्णय एमएमआरडीएनं घेतलेला आहे. या मार्गिकेसाठी बावीस मेट्रो गाड्या खरेदी करण्याच्या निविदा मागवण्यात आलेल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी आता पुन्हा एकदा आर्थिक संकटात सापडलेत. याच झालेल्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर थेट शेतकऱ्यांच्या बांधावर गेले. त्यांनी शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसानाची भरपाई द्यावी अशी मागणी सरकारकडे केलेली आहे. वाशिमच्या वनोजा आणि शेलू बाजारासह अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे आणि त्यामुळे रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. गहू, हरभरा, कांदा आणि भाजीपाल्याचं नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल झाले.
अहमदनगरमध्ये आतापर्यंत शंभर लाख टनावर ऊसाचं गाळप झालंय. सद्यस्थिती पाहता कारखान्यांची धुरांडी मार्च अखेरपर्यंत सुरूच राहणार आहेत. जिल्ह्यात सहकारी तेरा कारखान्यांनी त्रेसष्ट लाख अठरा हजार दोनशे एकोणतीस टन ऊस गाळप केलाय, तर खासगी नऊ साखर कारखान्यांनी एकोणचाळीस लाख अडुसष्ट हजार सातशे आठ टन ऊसाचं गाळप केलंय. अंबरनाथमधल्या रिक्षा चालकांनी रिक्षा बंद आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. अंबरनाथ स्टेशन जवळच असलेल्या रिक्षा स्टँडच्या बाजूला पालिकेनं अनधिकृत डम्पिंग ग्राउंड सुरू केलंय आणि त्यामुळे इथल्या रिक्षा चालकांसह नागरिकांना सुद्धा दुर्गंधीचा सामना करावा लागतोय आणि त्यामुळे हे डम्पिंग ग्राउंड हटवण्यात यावं अशी मागणी आता नागरिक करतायत. बुलढाण्याच्या मलकापूर भागामध्ये रॉंग साईडनं बुलेट चालवत असताना दुचाकीला मागून धक्का दिल्यानं दोन्ही वाहन चालकांमध्ये वाद झाला. वादाचं रूपांतर शिवीगाळ आणि त्यानंतर मारहाणीत झालं. जबर मारहाणीमध्ये दोघेही जखमी झाले. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुळात पोलिसांसमोरच हा सगळा प्रकार घडलेला आहे. या प्रकरणी तिघांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल झालाय. भिवंडी शहरातल्या सोळा वर्षीय संकेत भोसले या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेनंतर रामदास आठवले यांनी त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतलेली आहे. या दरम्यान त्यांनी आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी देखील केली आहे. अकोल्यातल्या शिवसेना वसाहतीमधल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारातनं विषबाधा झाल्याची घटना घडलेली आहे. यात दहा विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत. सगळ्यांची प्रकृती स्थिर असल्याचं समजतंय. तर मध्य भोजनामध्ये उंदरांची पिल्लं आढळून आल्याचा आरोप पालकांनी केलाय. पंचवीस मिनिटं पन्नास बातम्यांमध्ये आता वेळ झाली आहे एका ब्रेकची. बघत राहा.